भीम मेळाव्यातील प्रमुख वक्ते माननीय श्री शफीजी पठाण, वरिष्ठ पत्रकार.
हो, पाण्याची बॉटल.
शफीजी पठाण यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
कव्वालीसाठी किती लोक बसले, जरा हात वर करा. कव्वालीसाठी किती लोक बसले, जरा हात वर करा. बाबासाहेबांसाठी किती लोक बसलेत, जरा हात वर करा. एक गाण्याची ओळ आहे. मी जरी प्रमुख वक्ता असलो तरी मोजून 7.5 मिनिटं बोलेल. किती किती मिनिट? 7.5 मिनिटात तुम्ही तुमच्या घडी टायमर लावा. 7.5 मिनिटानंतर जर मी इथून गेलो नाही तर जोड्यात टाळ्या वाजवा, मी परत जाईल, असा शब्द देतो. एक गाणं आहे, त्या गाण्याची पहिली ओळ तुम्हा सगळ्यांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त जर तुमच्या अंगात वाहत असेल तर शपथ देतो, एक गाण्याची पहिली ओळ मी गाईल आणि त्याच्यानंतरची जी दुसरी ओळ आहे ती तुम्हाला गायची आहे. ती दुसरी ओळ कुठली आहे हे मी सांगणार नाही. माझ्या पहिल्या ओळीनंतर ती दुसरी ओळ तुमच्या ओठावर येईल हा मला विश्वास आहे. त्या विश्वासानिशी मी पुढे जातो. आणि जर तुम्हाला खरंच माझे हे 7.5 मिनिटं द्यायची असतील बाबासाहेबांच्या नावावर तर एकदा टाळ्या वाजवून मला परवानगी द्या की मला बोलायचं आहे. कुणी नाही केलं भलं व माय. बाबासाहेबांचं रक्त अंगात असेल तर आवाज दणाणला पाहिजे, तो दिल्लीपर्यंत गेला पाहिजे, कारण हे सगळं लाईव्ह चाललंय, लक्षात ठेवा. तुम्हा आम्ही जे काही इथून पुढे बोलणार आहोत ते या डिजिटल प्लॅटफॉर्मवर इतिहास म्हणून रचला जाणार आहे. म्हणून सांगतो, तुमचा आवाज दबायला नको. बाबासाहेब ज्याच्या रक्तात असतात त्याचा आवाज कधीच दबत नाही. कुणी नाही केलं भलं व माय, अरे दिल्लीचं दालन खुलं व माय, कोणी नाही केलं खुलं व माय, दिल्लीचं दालन खुलं व माय. खूप आभार आपले. गर्जना जय भीमची दुमदुमे चोहीकडे, हा तुझा गर्जना जय भीमची भीम दुमदुमे चोहीकडे, हा तुझा झेंडा मी घेतलेला सोबती, घे आता घे राहिलेल्या वंचिताची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना. मंचावरचे माझे साजे सर्व वंदनीय भंतेजी आणि मान्यवर आणि मी माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना सगळ्यांच्या वतीने बाबासाहेबांच्या आणि तथागताच्या चरणी वंदन करतो आणि पुढे जातो. मित्रो, मी जे 7.5 मिनिटाची कमिटमेंट केली आहे त्याच 7.5 मिनिटात मी परत जाणार आहे. पण केवळ भाषणासाठी किंवा भाषणाची हौस भागवण्यासाठी मी इथे उभा झालेलो नाही. बाबासाहेबांवर माझी नितांत श्रद्धा आहे. माझ्या बापानी मला ते बाबासाहेबांचे संस्कार रुजवले, त्या संस्काराच्या बळावर आज तुमच्या समोर उभा झालो आहे. आणि जे 7.5 मिनिटं इथून पुढे जे मी बोलणार आहे त्यातला शब्द आणि शब्द तुम्ही तुमच्या घरी जाऊन जेव्हा इथून परत जाल मेळाव्यावरून आणि उशीवर डोकं ठेवून झोपायला लागाल तेव्हा जशी गाय रवंत करते आपल्या खाल्लेल्या अन्नाचा, तसं ते सगळे विचार सगळे शब्द डोळ्यापुढे आला. आणि हा एक पठाण नावाचा माणूस ज्याच्या रक्तात बाबासाहेब असल्याचा दावा करत होता तो काय सांगून गेला, त्याच्यावर तुम्ही तुमच्या मेंदूनी रवंत करा आणि जर तुम्हाला योग्य वाटलं तर पुढे जाऊन त्याच्यावर कृती करा, एवढी विनंती करतो. एक दिल्लीत ज्यावेळेला बाबासाहेब मंत्री झाले त्यावेळेला एका पत्रकाराच्या विचार मनात आला की बाबा मी आता पत्रकाराच्या साहेब म्हणून सांगतो, एक पत्रकाराच्या मनात असा विचार आला की सगळे या देशाचे मोठे नेते रात्री काय करतात जरा आपण विचार करायला, त्यांना त्यांचं घरी जाऊन बघायला पाहिजे आणि त्याची एक सुंदर बातमी करू. तो पत्रकार रात्री 2 वाजता दिल्लीच्या प्रमुख राजकीय नेत्यांच्या घरापुढे गेला. सर्वात आधी अर्थातच देशाचे पंतप्रधान नेहरूजी झाले होते म्हणून नेहरूंच्या घरापुढे गेला. नेहरूंच्या घरात त्यांनी डोकावून पाहिलं, नेहरूंच्या बंगल्यातले दिवे मालवले होते आणि नेहरूजी झोपले होते. यानंतर तो पत्रकार सरदार पटेलांच्या घरी गेला, तिथेही तीच स्थिती होती, दिवे मालवले होते, पटेल झोपले होते. त्यानंतर तो मौलाना आझादांच्या घरी गेला, तिथेही सगळे दिवे मालवले होते, आझाद साहेब झोपले होते. त्याच्या डोक्यात विचार आला की आता केवळ बाबासाहेब उरले आहेत, जरा एकदा त्यांच्याही बंगल्याची रपेट घालून बघूया. आणि तो दिल्लीचा पत्रकार बाबासाहेबांच्या घरापुढे गेला तेव्हा त्याला मोठं आश्चर्य झालं, कारण त्या बंगल्याचे दिवे अजूनही जळत होते आणि मनोजराव त्या बाबासाहेब खुर्चीवर बसून काहीतरी लिहित होते. हे त्या पत्रकारांनी बघितलं आणि त्यांनी चौकीदाराला विनंती केली की मला जरा बाबासाहेबांपर्यंत जाऊ दे, माझ्या मनात काही प्रश्न आहेत, मला ते बाबासाहेबांना विचारायचे आहेत. चौकीदारांनी दारावर अडवलं, तो म्हणाला तुम्हाला परवानगी नाही आहे. आणि हा आवाज बाबासाहेबांच्या कानापर्यंत गेला. बाबासाहेबांनी विचारलं चौकीदाराला काय झालं. चौकीदारांनी सगळा घटनाक्रम सांगितला की कोणीतरी दारात आलाय रात्री 2 वाजता आणि तुम्हाला भेटायची इच्छा व्यक्त करतो आहे. मी त्याला परवानगी दिली नाही बाबासाहेब, कारण तुमच्या लिहिण्यात व्यत्यय आला असता. बाबासाहेबांनी सांगितलं हरकत नाही, काहीतरी गरज असेल त्याला, आज सोड. मित्रो, इथून पुढचा जो किस्सा सांगणार आहे तो लक्षात घ्या, तो तुमच्या आणि तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी महत्वाचा आहे.
बाबासाहेबांनी त्या पत्रकाराला आत बोलवलं आणि त्याला विचारलं की काय रे बाबा, काय अडचण आहे, रात्री 2 वाजता असं काय झालं की तू माझ्या बंगल्यापुढे येऊन उभा झालास? त्यांनी सांगितले की साहेब, मी पत्रकार आहे आणि मला एक बातमी करायची होती की स्वातंत्र्य भारतातले नेते रात्री 2 वाजता काय करतायत, खरंच ते देश घडवण्यासाठीचे काही संकल्पना त्याच्या डोक्यात आहेत की ते झोपलेले आहेत? मी 3 नेत्यांच्या बंगल्यापुढे गेलो, ते झोपले होते. पहिले नेते तुम्ही असे दिसले मला, कारण तुमच्या घराचे दिवे चालू होते म्हणून मी इथे थांबलो आणि आत आलो आहे. बाबासाहेब, तुम्ही का झोपले नाहीत अजून? बाबासाहेब म्हणाले, तुम्ही ज्या 3 नेत्यांकडे गेले होते ते आरामात झोपू शकले कारण त्यांचा समाज जागा आहे आणि मी एवढ्यासाठी रात्री 2 वाजता जागतोय कारण माझा समाज झोपला आहे आणि माझ्या झोपलेल्या समाजाला जागृत करायचं आहे. बाबासाहेबांनी हे वचन जे स्वतःला दिलं होतं ते पूर्ण केलं आज आणि त्यांच्या त्या कष्टाच्या पुण्याईने माझ्या समोर बसलेला बाबासाहेबांचा अनुयायी आज जागृत मला दिसतोय. खऱ्या अर्थाने या गोष्टीचा आनंद आहे आणि ही जागृती समाजाच्या सर्व स्तरापर्यंत जावी यासाठी वृक्षदास बनसोडांनी 20 वर्षाआधी या मेळाव्याची मुहूर्तमेढ रोवली. एक छोटासा वटवृक्ष, एक छोटस, माफ करा, एक छोटीस बीज त्यांनी पेरलं होतं आणि त्याचा वटवृक्ष आम्ही आमच्या डोळ्यासमोर बघतोय. दिवंगत वृक्षदासजी जिथे कुठे असतील त्यांना या गोष्टीचं आत्मिक समाधान लाभत असेल, कारण त्या पहिल्या मेळाव्याचं संचालन इथे जे कोणी आयोजक आहेत त्यांना माहिती आहे, त्या पहिल्या मेळाव्याचं संचालन 20 वर्षाआधी मी या कार्यक्रमात केलं होतं आणि त्याच कार्यक्रमात 20 वर्षानंतर प्रमुख वक्ता म्हणून बोलण्याची संधी मला मिळाली. हे वृक्षदास बनसोडजीचं जे पुण्याई आहे त्या पुण्याईचं मी नमन करतो आणि तुम्हा सगळ्यांचंही अभिनंदन करतो. आता फक्त उरलेले जे काही 5.5 मिनिटं आहेत त्या 5.5 मिनिटात मी हे सगळं संपवणार आहे. मित्र, लक्षात घ्या, इथे बरेच तरुण तरुणी बसलेले आहेत. मला त्यांच्या संदर्भात काही महत्वाचं टिपण सांगायचं आहे. ते एवढ्यासाठी सांगायचं आहे की ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान होते तेव्हा त्यांच्या सगळ्या भावंडासह ते जेवायला बसायचे, तेव्हा रामजी म्हणजे अर्थात त्यांचे वडीलही त्यांच्या बाजूला बसलेले असायचे आणि ते एक एक भाकरी त्यांना वाढत न्यायचे. रामजी जेव्हा भाकरी वाढायचे तेव्हा ते मोजूनच द्यावं लागायचं, कारण टोपलीतल्या भाकरी मर्यादित होत्या. आणि बाबासाहेब विचारायचे, बाबा तुम्ही जेवले का? रामजी म्हणायचे, भीमराव तू आधी जेव, मी तुझ्या नंतर जेवणार आहे. पुन्हा दुसरी भाकरी यायची, भीमराव विचारायचे, रामजी तुम्ही, बाबा तुम्ही जेवलेत का? आणि रामजी म्हणायचे, भीमराव तू जेव, मी त्याच्या तुझ्या नंतर जेवणार आहे. असे 4 दिवस 5 दिवस सलग झाले. एक दिवस बाबासाहेबांना शंका आली की बाबा असं म्हणतात खरं की तुझ्या नंतर जेवणार आहे, पण ते मला नंतर जेवताना काही दिसत नाही. त्यामुळे त्यांनी एकदा ती टोपली तपासली आणि टोपली तपासल्यावर लक्षात आलं की हे सगळे भावंड जेव्हा जेवतात त्यानंतर भाकरीच उरत नाही आणि ती भाकरी उरत नाही म्हणून माझा बाप जेवत नाही. हे जेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी बघितलं तेव्हा त्यांना गहिवरून आलं. ते रामजी बा आंबेडकरांच्या पुढे उभे झाले आणि म्हणाले, बाबा तुम्ही खोटं का बोललात माझ्याशी?
टोपलीत भाकरी नाही हे जर तुम्हाला माहित होतं तर आपण ती वाटून खाल्ली असती. बाबासाहेब, बाबा तुम्ही मला हे का सांगितलं नाही? तुम्ही माझ्याशी का खोटं बोललात की तुझ्या नंतर मी जेवणार आहे? त्यावेळेला रामजी आंबेडकरांनी त्यांना वचन दिलं, त्यांना सांगितलं की बघ, माझी भूक अन्नाची नाही, माझी भूक ज्ञानाची आहे. अरे कसं जेवायचं आहे हे मी माझं स्वतःच बघून घेईल. ह्या भाकरी मी तुमच्या पुढे वाढतोय कारण तुम्हाला ज्ञान मिळवायचं आहे आणि तुमच्या मागे पडलेला खितपत जो समाज आहे त्याला सन्मानानं जो गावकुसाबाहेर राहतोय त्याला गावाच्या आत आणायचा आहे, तो संकल्प तुम्ही पूर्ण करावा म्हणून मी माझ्या हिस्सेची भाकरी पण तुम्हाला वाढलेली आहे. जी आमची लेकरं आज आम्हाला आई लाईट नाही, आई टेकायला गादी नाही, आई माझ्या टेबलावर ब्रेकफास्ट आलेला नाही, आई माझ्या लंचची वेळ झाली आवडीची भाजी नाही, असे म्हणणारे जेवढे आपले लेकरं असतील त्यांच्या थोबाडीत घाला आणि त्यांना सांगा की बाबासाहेब कसे शिकले आणि ते शिकले म्हणून आम्हाला आज इथपर्यंत पोहोचता आलं आणि पोहोचता आलं म्हणून हे लाईट उशी आणि अन्नाची सगळी मिजास आहे. बाबासाहेबांचा इतिहास केवळ पुस्तकातून सांगून, भाषणातून सांगून होणार नाही. आम्हाला आई आणि पालक म्हणूनही आमच्या पोरांपर्यंत ह्या बीज रुजवावं लागणार आहे, तरच आम्ही बाबासाहेबांचे खरे अनुयायी आहोत असं अभिमानानं सांगू शकू. मित्रांनो, ही साधी गोष्ट नाही, हा मोठा संघर्ष होता. एकदा रमाबाईंनी एकादशी, विठ्ठलाच्या एकादशीला, कार्तिकी एकादशीला विठ्ठलाच्या दर्शनाला, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, मी कुठल्याही धर्माच्या विरोधात बोलणार नाही. आणि एक गोष्ट आणखी भाषणाच्या मध्यात नमूद करतो की मी इथून जे काही बोलतोय या मंचावरून तो मुक्त पत्रकार म्हणून बोलतोय, कुठल्याही पेपरचा, दैनिकाचा प्रतिनिधी म्हणून नाही. मुक्त पत्रकार म्हणूनच माझा तुम्ही विचार ऐकून घ्यावे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. रमाबाई एकदा बाबासाहेबाकडे आल्या आणि बाबासाहेबाला म्हणाल्या, हो ऐकता का जरा एक माझी. बाबासाहेब पुस्तकात मग्न असायचे, 20 तासापैकी 18-18 तास तो माणूस नुसता अभ्यास करत बसलेला असायचा. रमाबाईकडे बाबासाहेबांचं लक्ष होतं. रमाबाईंनी बाबासाहेबांचा कोट हलवला आणि त्यांना सांगितलं की मी एक विनंती घेऊन तुमच्याकडे आले आहे, जर 2 मिनिटं पुस्तक जर बाजूला ठेवू शकत असाल तर मी तुमच्याशी बोलते, नाहीतर निघून जाईल. बाबासाहेबांच्या लक्षात आलं की रमाबाई जरा नाराज झाली आहे. त्यांनी विचारलं, काय झालं रामू? ते प्रेमाने बाबासाहेबाला, बाबासाहेब प्रेमाने रमाबाईला रामू म्हणायचे. रामू काय झालं, बस जरा. मग रमाबाई म्हणाल्या की अहो कार्तिकी एकादशी आली आहे, सगळेचे सगळे आपल्या आज शेजारचे पाजारचे लोक सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरला चालले. माझी ही एक इच्छा आहे की आपण एकदा जाऊन पंढरपूर बघितलं पाहिजे. बाबासाहेबांनी तोपर्यंत धम्माची दीक्षा घेतलेली नव्हती, त्या आधीच हे सगळं प्रकरण आहे. रमाबाईची ही इच्छा बाबासाहेबांनी ऐकली आणि ते म्हणाले, रमा रमा घाबरू नकोस, तिथे जाणारे एका धर्माचे, एका पंथाचे, एका संप्रदायाचे, एका जातीचे लोक आहेत. रमा तुझ्यासाठी मी असा पंढरपूर बांधेल जिथे सर्व धर्म, पंथ, जात आणि संप्रदायाचे लोक येतील आणि नतमस्तक होतील. रमाबाई हसायला लागल्या, त्या म्हणाल्या, हो 10 गाठी माझ्या लुगड्याला आधीच पडलेल्या आहेत.
10 गाठी माझ्या लुगड्याला आधीच पडलेल्या आहेत. साधं नवीन लुगडं घेणं बाबासाहेब तुमच्याकडून होत नाही, तुम्ही माझ्यासाठी नवीन पंढरपूर बांधण्याचं बोलताय. रमाबाई हसल्या आणि निघून गेल्या. अर्थात त्यांच्या त्या हसण्यातही संताप होता की नवरा माझा एक शब्द पूर्ण करत नाही. रमाबाई निघून गेल्या. बाबासाहेब मात्र रमाला दिलेलं हे वचन विसरले नाही. बाबासाहेब शिकले, शिकत गेले आणि नागपूरच्या तुम्ही आम्ही बसलेल्या ठिकाणाहून केवळ 60 किलोमीटरच्या अंतरावर दीक्षाभूमी नावाचं एक असं पंढरपूर उभारलं जिथे सर्व धर्म, पंथ, जात आणि संप्रदायाचे लोक आले आणि नतमस्तक झाले. आणि इथून पृथ्वी जोपर्यंत राहील तोपर्यंत रमाबाईच्या स्वप्नातलं बाबासाहेबांनी घडवलेलं पंढरपूर म्हणजे दीक्षाभूमी ही अस्तित्वात राहील. मित्रो, हा इतिहास आम्हाला विसरून चालणार नाही. हे ते बाबासाहेब आहेत ज्यांच्या पुण्याईनं आज आम्ही छाती टोकपणे या मेळाव्याचं आयोजन करतोय आणि या मेळाव्यामध्ये असा कव्वाल्यांचं आयोजन करतोय. ह्या कव्वाल्या तुम्ही नक्की ऐका मित्र, तो तुमच्या रंजनाचा, मनोरंजनाचा विषय आहे, असला पाहिजे. तिथेही भीमजागर होतो, झाला पाहिजे. पण बाबासाहेबांच्या विचारांची जी काही भाषणं होत असतात त्या भाषणाला दुर्लक्षून आपण जर कव्वालीच्या आकर्षणापोटी पुढे जात राहू तर तो बाबासाहेबांशी या विचारांशी केलेली प्रतारणा ठरेल असं मला वाटते. पुढची 3.5 मिनिटं माझ्याकडे उरलेली आहेत, ती पुढे सांगतो आणि जातो. मी 3.5 मिनिटं बोलावं अशी तुम्हाला लोकांची इच्छा असेल तर मला कळवा, मग मी बोलतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मित्रो, एक हे असे मेळाव्यांची गरज काय आहे हे 3.5 मिनिटात सांगेल फक्त. अशा मेळाव्यांची गरज काय आहे आणि का आम्ही असे मेळावे करायची गरज आहे? कारण काल डॉक्टर प्रकाश आंबेडकरांची संविधान सन्मान सभा झाली. कुठे झाली माहिती आहे का? किती लोकांना माहिती आहे कुठे झाली संविधान सन्मान सभा? कोणीतरी सांगा जरा ओरडून, कुठे झाली संविधान सन्मान सभा? मुंबईच्या कुठल्या मैदानावर झाली? शिवाजी पार्क कशासाठी प्रसिद्ध आहे? विचाराचं सोनं बिनं लुटायला जाणारी बरीच माणसं तिथे येत असतात. तुम्ही दरवर्षी दसऱ्याला पाहिलं असेल, ती आमच्या दीक्षाभूमी एवढी कधीच नसतात. असली पाहिजे. आम्हाला कुठल्या जाती धर्माच्या विचाराच्या विरोधात जायचं नाही, त्यांची रेघ मोठी होत जायला हवी. पण प्रकाश आंबेडकरांची, मित्र लक्षात घ्या, तुम्ही कोणत्या गटाचे, तटाचे, विचाराचे, रिपब्लिकन पक्षाच्या कोणत्या गटाचे समर्थक आहात याच्याशी मला काही घेणं देणं नाही. मला प्रकाश आंबेडकरांच्या सभेचं एक उदाहरण तुम्हाला देऊन पुढे जायचं आहे. प्रकाश आंबेडकरांची शिवाजी पार्कवर काल संविधान सन्मान महासभा झाली, त्याचे फोटो जर तुम्ही पाहिले असतील तर तुमच्या लक्षात येईल, आणि ज्यांनी पाहिले नसतील ज्यांनी पाहिले नसतील त्यांना सांगतो की आपला मोबाईल कार्यक्रम संपल्यावर उघडा आणि संविधान सन्मान सभा 2025 गुगलला सर्च करा, तुमच्या लक्षात येईल इतकी म्हणजे कॅमेऱ्याच्या लेन्समध्ये मावू शकणार नाही इतकी गर्दी डॉ प्रकाश आंबेडकरांच्या सभेला त्या दीक्षा आपल्या शिवाजी पार्कवर झाली होती. आणि मला एक गोष्ट कळली नाही ते फोटो बघितल्यानंतर मी लगेच ती पोस्ट टाकली फेसबुकवर की इतकी गर्दी जी कॅमेऱ्याच्या लेन्समध्ये मावत नाही ती बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाच्या भाषणासाठी म्हणून शिवाजी पार्कवर येते, जी लक्षावधी आहे. आता एका घरून जर एक माणूस आला त्या सभेला असं मी गृहीत धरलं तर एका घरात 4 लोक आहेत जे त्याच्या विचाराचे आहेत, अर्थात बाबासाहेबांच्या विचाराचे आहेत. त्या सगळ्यांचं मी गुणांकन केलं तर मताची संख्या किती होईल? ती लाखोंच्या घरात असेल. आणि जर लाखोंच्या घरातले हे मतदार बाबासाहेबांच्या नावावर मत देत आहेत ईव्हीएम मध्ये, ती मतं चालली कुठं?
ये बात है.
प्रकाश आंबेडकरांच्या सभेला जर 10 लाख लोक असतील तर 10 लाखाच्या जर त्यांच्या कुटुंबियांची संख्या आम्ही मोजायला गेलो तर जर ते 1 कोटीच्या जवळपास असेल, 1 कोटी आम्ही जर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये, मला राजकारणावर जावं लागेल, तुम्हाला वाईट वाटेल की हा माणूस राजकारणावर बोलतोय, पण माझ्या देशाचा संबंध अर्थकारणाचा जो आहे तो राजकारणाची आहे, माझ्या देशाचा धर्मकारणाचा संबंध राजकारणाची आहे, एवढंच नव्हे तर माझ्या देशाचा समाजकारणाचा संबंधही राजकारणाशी आहे. त्यामुळे मी राजकारणाला वगळून पुढे जाईल असं होणार नाही. आणि बाबासाहेबही म्हणाले होते की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, मला राज्यकर्ती जमात व्हायची आहे. आणि रिपब्लिकनांचं एवढी मोठी पुण्याई असताना हा माझा समाज अजूनही सत्तेत पूर्ण क्षमतेनिशी आलेला नाही. एक मायावतीचं उत्तर प्रदेशातलं उदाहरण सोडलं तर आम्ही कुणीही ते धाडस पुढे करू शकलो नाही. महाराष्ट्रात माझा हा समाज एवढ्या मोठ्या संख्येनं असूनही 4 आमदार आमचे तिथे धड बसवता येत नाही. आणि केंद्रात जे गेले आहेत ते लाचार होऊन गेले आहेत, तुकड्यांना फेकलेल्या तुकड्यांना स्वीकारून गेलेले आहेत. त्यामुळे त्यांना मी बाबासाहेबांचा अनुयायी मानत नाही. मित्रो, प्रकाश आंबेडकरांच्या सभेला जर एवढे लोक असतील तर त्या लोकांनी दिलेलं मतदान बाबासाहेबांच्या नावावर दिलेलं आहे, 200% खरं आहे. आणि जर ते खरं आहे तर ते मतदान कुठं गेलं याचा विचार तुम्हाला करावा लागणार आहे. तुम्ही म्हणाल आमचा काय संबंध आहे, आम्ही तर मतदान केलं, आम्ही तर बाबासाहेबांच्या नावावर मतदान केलं, कुठल्याही पक्षाला केलं असेल मला काही म्हणायचं नाही. आणि बाबासाहेबांच्या विचाराचा माणूस कोणत्या पक्षाला मतदान करतो आणि कोणाला करत नाही हेही मला चांगलं माहिती आहे. जर त्यांनी तो मतदान केला आहे तर ते का मिळत नाही आहे, आणि ते मिळत नसेल तर तुम्ही म्हणाल की मला काय घेणं देणं, ते असं जर तुमच्या मनात प्रश्न असेल की मला काय घेणं देणं तर तुमच्या लेकराचं भविष्य धोक्यात आहे हे लक्षात घ्या. कारण तुमचं दिलेलं मत जर तुम्हाला ज्यांना देणं अपेक्षित होतं त्यांच्यापर्यंत जाणार नसेल तर हे जे आरक्षणाचं बाबासाहेबांनी संविधानात केलेली तरतूद आहे ते आरक्षण उद्या तुमचं संपणार आहे आणि ते संपण्याच्या टोकावर नेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्ही दिलेलं मत तुमच्या तुमच्या जे दिलेलं मत आहे तेच तुमच्या उमेदवारापर्यंत पोहोचू दिलेलं जात नाही आहे. आणि तर ते जाणार नसेल तर उद्या संसदेत आणि विधानसभेत तुमच्या आवाज उचलणारी माणसं गारद झालेली दिसतील आणि ती व्हावी यासाठीचं षडयंत्र आज सुरू झालेले आहे. या सगळ्या आरक्षणाचा खेळ नष्ट करण्यासाठीचा सुरुवात आहे. आणि नुसतं आरक्षण नाही मित्र हो, तुम्ही आम्ही ज्या संविधानाच्या बळावर मोठ्या मिजास आणि मोठ्या दिमाखाने हे मेळावे साजरे करतोय, ती संविधान संपवण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे आणि त्याची प्रक्रिया मतदानाच्या पेटीतून सुरू झालेली आहे. तुम्ही दिलेली मतं तुमच्या योग्य माणसापर्यंत चाललेली नाहीत हे लक्षात घ्या. आणि जर ती आज उद्या परवा नेरवा अशाच पद्धतीने चालत राहील, संपूर्ण खाजगीकरण झालेलं तुम्हाला दिसेल आणि तुमच्या मुलाबाळाच्या तोंडचे घास आरक्षणाच्या नावावर हिरावले जाणार आहेत. तुम्ही आज जागृत झाला नाही. त्या मेळाव्याहून परतताना तुम्हाला पुन्हा सांगतो की केवळ कव्वालीच्या चार ओळी तुम्ही ऐकल्या त्या गुणगुणत जाण्यापेक्षा माझं भाषण तुम्ही आपल्या लक्षात अजिबात ठेवू नका. माझी तो आग्रह नाही, माझी ती विनंती नाही. पण ज्या आरक्षणाच्या बळावर तुमच्या घरच्या चुली जळायला लागल्या आहेत, ज्या आरक्षणाच्या बळावर गावकुसा बाहेरची वस्ती गावात आली आहे, ज्या आरक्षणाच्या बळावर तुम्हाला सन्मानानं आमची पिंकीताई खुर्चीवर बसलेली दिसते आहे, ते आरक्षण धोक्यात आहे, ते आरक्षण धोक्यात आहे. या मंचावरून मी त्रिवार सांगतो, ते आरक्षण धोक्यात आहे. ते वाचवायसाठी तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्ही ठरवा. ती गाईडलाईन मी देणार नाही मित्र. बिहारचा 138 वर्षांचा आमचा संघर्ष, मला हा मुद्दा या व्यासपीठावरून मांडूनच पुढे जावं लागणार आहे. महाबोधी महाविहाराचा संघर्ष 138 वर्षाचा आहे. काय अडचण आहे? अरे आमच्या बापाची जागा आहे ती. आमच्या बुद्धांनी ज्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी, म्हणजे मी पुन्हा पुन्हा सांगतो, कोणाच्या मनात काही वाईट हेतू असेल ऐकण्याचा किंवा कोणाला वाटत असेल की हा माणूस इथे येऊन काहीतरी आमची डोकी भडकावते आहे, मला त्याची अजिबात पर्वा नाही. महाबोधी महाविहारासाठीचा लढा 138 वर्षांपासून माझी जमात लढते आहे, माझा समाज लढत आहे. आणि बिहारमध्ये ह्याच माझ्याच माणसांनी या लोकांना नव्याने सत्तेत बसवलं आहे. आणि आता नव्याने सत्तेत बसवलेल्या माणसांनीही समजा उद्या जर पुन्हा कृतज्ञपणा केला आणि ती जागा दिलेली नाही, ती देणार नाही. दिल्लीत मोठ्या आंदोलनाची नांदी झालेली आहे मित्र. गरज पडली तर आम्हाला आमच्या घरच्या भाकरी बांधून त्या आंदोलकापर्यंत पोहोचवाव्या लागतील. हा मुद्दा केवळ केवळ महाबोधी महाविहाराचा नाही आहे, हा बुद्धाने आम्हाला शिकवलेला शिकवण्याच्या अस्मितेचा आहे. बाबासाहेबांनी आमच्या रक्तात पेरलेल्या विचाराच्या अस्मितेचा आहे. अस्मितेची लढाई आपण इथून पुढे लढणार आहोत, लक्षात घ्या. महाबोधी महाविहाराशी माझं काय घेणं देणं, माझ्या घरच्या जवळचा विहार तर चांगला चालू आहे असं जर कोणाच्या मनात येणार असेल तर तुमच्या जर महाबोधी महाविहार गेला मित्र हो, तर तुमच्या घराच्या शेजारचे कधी नष्ट होतील तुमच्या लक्षात येणार नाही. त्या दिशेनं प्रयत्न सुरू झालेले आहेत. तुम्हाला चेतवायला, तुम्हाला जागवायला आणि तुम्हाला महाबोधी महाविहाराच्या रक्षणासाठी उभं करायला म्हणून मी इथे आलेलो आहे. माझी भंतेजीसह इथे बसलेल्या प्रत्येकाला आव्हान आहे की इथून परत जाऊन आपापल्या गावात ही संदेश पोहोचवा की हा केवळ एका विहाराचा लढा नाही, हा बौद्धांच्या अस्मितेचा, हा महारांच्या अस्मितेचा, हा बाबासाहेबांच्या विचारांचा लढा आहे आणि तो आम्हाला सामूहिकपणे लढावा लागणार आहे. ज्या दिवशी आम्ही या गोष्टीचा संकल्प करू त्याच दिवशी आम्ही व्यवस्थेला झुकवू शकू. ते विहार जर आमचं झालं नाही मित्र हो, तर व्यवस्थेने आम्हाला झुकवलं असा त्याचा अर्थ होईल. आणि आम्ही जर आज झुकलो तर पुन्हा मान वर करून उभं राहण्याची क्षमता आमच्यात निर्माण होणार नाही. ती निर्माण होऊ नये त्यासाठीचे षडयंत्र तयार केले जात आहेत. ते षडयंत्र उधळून लावण्याची चेतना जागवण्यासाठी मी या डायसवर उभा आहे. बाकी मला कुठलीही भाषणाची हौस नाही. माझे फोटो छापून यावे, टीव्हीवर माझा कार्यक्रम जावा, याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही. मी जातीचा मुसलमान आहे, तरीही माझ्या घरी, माझ्या दारात माझ्या बापानी पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावला आणि सांगितलं की बेटा, हे भीमरायाचे विचार घेऊन पुढे जाशील, तुझ्या धर्माला सोड. हे माझ्या बापाने मला कधीच सांगितलं नाही. कुठलाच धर्म वाईट नाही. जे काही निर्माण केलेली आख्यायिका आहेत त्या आख्यायिकांनी आम्हाला बुडवलेलं आहे. आम्हाला आख्यायिकाकडे जायचं नाही, आम्हाला वस्तुनिष्ठ जो काही धर्म आहे, धम्म आहे त्याच्याकडे जायचं आहे. माझ्या बापाने तो शिकवला. माझ्या बापाने माझ्या हातात त्रिशरण दिलं, पंचशील दिली, अष्टगाथा दिली आणि भारताचं संविधान दिलं. त्या संविधानाच्या बळावर मी आज हे सगळं बोलतोय आणि म्हणून माझ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. त्या उपकाराचे परतफेडीचा एक छोटासा प्रयत्न म्हणून मी आपल्या समोर उभा आहे. मित्र, तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, अतिशय वाईट काळातून आपलं मार्गक्रमण सुरू आहे. इथून घरी जाताना शपथ घेऊन जा, बाबासाहेबांच्या फोटो समोर उभे राहून एक संकल्प करून जा की जे ज्या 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 शक्ती बाबासाहेबांच्या ज्या मतपेटीतून संपवायच्या असतील, त्या राजकारणातून संपवायच्या असतील, ज्या समाजकारणातून संपवायच्या असतील, जिथून जिथून बाबासाहेबांच्या विचारांना संपवण्याचे प्रयत्न झालेले असतील तिथे तुम्हा सगळ्यांना भिंत बनून उभं राहायचं आहे आणि त्या प्रयत्नांना उधळून लावायचं आहे. ते प्रयत्न तुम्ही सगळे कराल असा मी मनापूर्वक स्वतःपुरती आत्मविश्वास व्यक्त करतो. आणि आयोजकांनी एक अतिशय सुंदर कार्यक्रम घडवून आणलेला आहे. मित्रो, 20 वर्ष आधीचा मी आधी बोललो की मला तो पहिला मेळावा अजूनही आठवतो. आमचा राहुल आहे, सौरभ आहे, आशीर्वाद आहे, त्याची सगळी टीम आहे, जितू आहे आमचा. ही पोरं मोठ्या ताकदीने, मोठ्या श्रमाने, मोठ्या परिश्रमाने तुमच्यासाठी हा विचारांचा सोहळा आयोजित करत आहेत. मला तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे, ही पोरं लहान आहेत, त्यांच्या हातून चुका होऊ शकतात, पण ज्या प्रेरणेनं आणि ज्या विचारानं ते करतायत तो विचार अतिशय पवित्र आहे. तुम्हा सगळ्यांना एक बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो की तुम्ही सगळे इथून पुढच्या सगळ्या मेळाव्यांसाठी या पोरांच्या पाठीशी उभं राहा आणि त्यांना जी जी मदत लागते ती अगदी तन मन धनाने जे जे काही शक्य होईल ते तुम्ही करा. कारण हे पोरं, ही जी मुलं करतायत ही मेळावे, हे मेळावे केवळ कुठल्या प्रसिद्धीसाठी नाही आहे. हा समाज जो काही आता पुन्हा निद्रेच्या अवस्थेत चाललेला आहे, बाबासाहेबांनी ज्याला जागवण्यासाठी आपलं रक्त आटवलं, तो समाज निद्रेच्या अवस्थेत पुन्हा जाऊ नये म्हणून ही पोरं तळमळतायत. अशा सगळ्या पोरांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. हे तुम्ही राहाल याचा मला पूर्ण विश्वास आहे. तुम्हा सगळ्यांनी मला 7.5 मिनिटाच्या वर आणखी 3.5 मिनिटं वगैरे दिला, त्या सगळ्यासाठी तुमचं अभिनंदन आणि आभार मानतो. आणि इथून सगळ्या मेळाव्यांना आपण याच्यापेक्षा जास्त विक्रमी गर्दी करू आणि गर्दीचे नवीन विक्रम रचू असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि तुम्हा सगळ्यांना नवीन संविधानाच्या लढ्यासाठी शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय तथागत.